आलं बघ आता कदम ज्वेलर्स मध्ये. काय आता रेशमानं लावली काय जाता. बघ बाय बघ बघ कोणता दिसतोय चांगलं दाखवा तिला. त्यातला त्यातला ह्यातला दाखव.
ही दाखवा.
ऐकनच काय करायचं.
हे
हा, ते दाखवा.
अगं तिला मोठा या.
असू द्या द्या.
अडीच तोळ्याचा.
सकाळी काय झालं माहिती का? सकाळी ही म्हणली अर्ध्या तोळ्याचा आणि सासू म्हणती एक तोळ्याचा, एक तोळ्याचा करा की.
हो.
हिनं अर्ध्या तोळ्या हे केलं भागवलं होतं, सासू म्हणाली अर्ध्या तोळ्याचा करा. आता हिने अर्ध्या तोळ्याचा दावला. काय चालू तर आता?
अठ्ठ्याण्णव हजार.
म्हणजे दोन लाखाकडे आज दोन आज किती जाते या? अडीच अडीच कडे घातलाय तुम्ही, मग काय खरं नाही.
अडीच लाख, अडीच.
पैसे नाही बा, थांबावं लागेल आपल्याला निवार्थ. ते नव नव याचं हे पैसे चालू होते, थांबावं लागेल बघा.
थांबतो की. थांब थांबतो.
बारका की की
नाही, हेच घ्या, चांगला हीच.
बारका बघा, दारका दाखवा, बारका नाही का?
बारका आहे की, असू दे की, मामीला चांगला दिसतोय.
नको, बारका नको, हीच घ्यायचा. चांगला यावा.
गळ्यात घालून बघा.
ती जर एक ते पुन्हा पैसे दे त्यांचं, माझ्याकडे काय येऊ देऊ नको.
चालू झाल्यावर देते की.
म्हणजे हे आता संध्याकाळी झोपच लागली नाही पाहिजे. आता हे आडे आडे तोळ्याचं गंठण गाठल्यावर बघा आता कसा दणका बघा आता. दाखव दाखव,
कुठं दाखव.
लय भारी दिसतो लोकांना.
निवांत.
रिस्टाल रेशीम मॅडम, काय खरं नाही यार. पैशाला थांबायला लागतं बा मला, पैसे काही नाहीत आपल्या पैसे.
थांब थांब थांबतो थांबतो.
पेमेंट चालू झाल्यावर पैसे घ्यावा लागेल बघा.
द्या निवांत, द्या निवांत.
हा म्हणजे नाही पुन्हा अजून पुन्हा लगेच द्या म्हणलं, कुठलं द्यायचं? चालतंय बघा, असा घेतला बघा गंठन आम्ही चेन घेतली जातच कदम ज्वेलर्स लिखी आमच्या घरापाशी घरावाल्यांचं कवठळीमध्ये. मग आहे ना मग उधारीला थांबतो की मामा, बारका दाखवा म्हणलं तर नाही नाही उधारीला थांबतो की मी थांबतो तर थांबा, आम्हाला काय करायचं. चालतंय, घेतला घंटा जाऊ द्या.